पीक विमा कंपन्यांच्या तुंबड्या भरण्यासाठी साठ हजार रुपये सत्तर टक्के जोखमीवर उत्पन्न शेतकऱ्याचं तुम्ही दाखवता. एम एस पीचा आकडा धरला तर सत्याहत्तर हजार रुपये कापसाचं उत्पन्न दाखवता आणि मदत देताना पूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त यांना मदत देताना काय अठरा हजाराची भीक तुम्ही देता? ही दुटप्पी नीती चालणार नाही. तुम्ही दिलेल्या मदतीमुळं उपयोग तर काहीच नाही, लागवड खर्च सुद्धा निघणार नाही. शेतकऱ्याला अधिक कर्जबाजारी बनवण्याचं काम या मदतीमधून होत आहे. कसले आकडे तुम्ही दाखवताय आम्हाला? जर पंजाब सरकार पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरला मदत देऊ शकतं तर त्याच्यापेक्षा तिप्पट आकाराने मोठं असलेलं, आर्थिक राजधानी असलेलं महाराष्ट्र सरकार का पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरला देऊ शकत नाही? सत्तर हजार हेक्टर तुम्ही दिली पाहिजे. ज्यांच्या जमिनी घासून गेल्या, जे पुरामध्ये बुडाले, तुमच्या कारभारामुळे बुडालेले आहेत, ते जे आहेत त्या पाटबंधारे मंत्र्यांच्या नालायकपणामुळे या पुराची तीव्रता वाढलेली आहे. तुमचं लाडकं जलयुक्त शिवार पंधरा हजार कोटींचा मलिदा तुम्ही व्याजमाफी देऊन जेसीबी पोकलान मालकांना, इंजिनियर्सना तुम्ही खाऊ घालता आणि शेतकऱ्यांची वेळ आल्याच्या नंतर शेतकरी संकटात असताना जी तुच्छतेचा भाव दाखवता, हे चालणार नाही. देशाचे पंतप्रधान अदानीला अर्पण करणारं विमानतळ त्याच्यासाठी वेळ आहे त्यांच्याजवळ. ज्या विमानतळाच्या पानपानभर जाहिराती तुम्ही देता, जिथं बस नाही का रेल्वे नाही आणि एक शंभरावर माणसं पुरामध्ये मृत्युमुखी पडलेली असताना आसवं पुसायला तुमच्याजवळ वेळ नाही. देशाचे पंतप्रधान तुम्ही आहात. हे घटनात्मक कर्तव्यापासून दूर तुम्ही जाताय. तुम्ही आपत्ती निवारण कायद्यात बदल करून मदतच कायमची नष्ट करायचं काम करताय. मराठवाड्यामध्ये दोन हजार पाच पासूनच्या या कायद्यापासून बागायत जमिनीला, कमांड एरियाला तुम्ही न्याय कधी दिलेला नाही. कमांड एरियाच्या नावानं असलेली दुप्पट मदत दोन हजार पाच पासूनचा जर हिशोब काढला तर तुमच्या एकतीस हजार कोटीच्या आकड्याची बरोबरी करू शकेल एवढा हा मदतीचा सुद्धा मराठवाड्याचा अनुशेष तुम्ही ठेवलेला आहे. हे चालणार नाही. संघर्ष आमचा जारी राहणार. या ठिकाणी हक्काची भरपाई घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हा मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा तुम्हाला इशारा आहे. तुमच्या धोरणामध्ये बदल करा.